पालीसारख्या गावात राज्यातून अठ्ठावीस एकांकिका सादरीकरणासाठी येणं ही महाराष्ट्रासाठी मोठी सांस्कृतिक आणि भूषणावह बाब असल्याचे गौरवोद्गार सिने अभिनेते वैभव मांगले यांनी काढले. माणसातील माणुसकी आपुलकीने जपणारे व्यासपीठ म्हणून प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानने प्रचंड नावलौकिक मिळवले आहे. महाराष्ट्रातील होतकरू आणि प्रतिभावंत कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देणाऱ्या प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा दोन हजार चोवीस बारावे वर्ष स्पर्धेचे उद्घाटन प्रसिद्ध सिनेनाट्य अभिनेता वैभव मांगले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. मांगले पुढे म्हणाले की पाली हे गाव अतिशय सुंदर आहे आणि राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेच्या उद्घाटनास मला बोलावलं त्याबद्दल प्रकाशभाऊ देसाई यांचे मनापासून आभार. मी कोकणातील आहे. आम्ही काम करत होतो तेव्हा रत्नागिरीत राज्यस्तरीय आठ आठ नाटके जात होती. मात्र आता रत्नागिरीसारख्या ठिकाणी नाट्य चळवळ उरली नाही अशी खंत वैभव मांगले यांनी व्यक्त केली. आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन व्यावसायिक नाटक करतो. यावेळी प्रेक्षक वर्ग कमी झाल्याने अनेक सेंटर बंद पडली. खेड चिपळूणसारखे नाट्यगृह बंद पडली. पण पालीसारख्या दुर्गम भागात इतकी मोठी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा भरवली जाते ही बाब अभिमानाची आहे. विशेष म्हणजे सुधागड तालुक्यातील सात नाट्य मंडळांचा रोख रक्कम देऊन विशेष सत्कार केला. या कृतीने नाट्य चळवळीला बळ व गती मिळणार आहे. पदरमोड करून आपण या स्पर्धा राबविता, यातून नाट्य कलाकारांना मोठे प्रोत्साहन, पाठबळ व प्रेरणा मिळणार आहे, असे वैभव मांगले म्हणाले.
म्हणजे मी भांडते? नाही नाही नाही, मी भांडते.
ऐक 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 ऐक, मला तसं म्हणायचं नव्हतं, सॉरी. पण अगं वीस दिवसांवर लग्न आलं आपलं आणि आपण इथे भांडतोय.
म्हणजे तू परत विसरला?
आता काय विसरलो मी?
त्या अगोदर ना चार दिवसांवर आपलं प्री वेडिंग आहे.
मग त्या दिवशी काय केलं?
Shit.
माहिती आहे, माहिती आहे, ऐक, ऐक.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.